नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? ज्ञानेश्वर विद्या मंदिर या शैक्षणिक संकुलामध्ये माझ्या सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या ज्ञानेश्वर विद्या मंदिर व स्वामी समर्थ ई-लर्निंग या यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब केले का? तर सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आज आपण पाहणार आहोत नाताळ एक जागतिक प्रेम, शांती आणि आनंदाचा उत्सव मराठी निबंध. काय पाहणार आहोत? नाताळ एक जागतिक प्रेम, शांती आणि आनंदाचा उत्सव. तर चला पाहूयात. नाताळ हा जगभरात साजरा केला जाणारा आनंदाचा, शांततेचा आणि प्रेमाचा सण आहे. ख्रिश्चन धर्मातील हा अत्यंत महत्त्वाचा उत्सव असला तरी आज तो धर्माच्या सीमा ओलांडून सर्व जगातील लोकांचा प्रिय उत्सव बनला आहे. दरवर्षी पंचवीस डिसेंबर रोजी नाताळ साजरा केला जातो. या दिवशी येशू ख्रिस्ताचा जन्म झाला. या श्रद्धेने हा दिवस पवित्र मानला जातो. नाताळ जवळ आल्यावर सर्वत्र उत्साहाचे वातावरण निर्माण होते. शहरातील रस्ते, दुकाने, उद्याने, घरे आणि चर्च तर रोषणाईने सजवली जातात. रंगीत दिव्यांच्या लखलखटामुळे वातावरणात एक जादुई चमक भरते. दारांवर गुंफलेले पहार, पाईन वृक्षांपासून बनलेल्या सजावटी आणि विविध तबकड्यांची सजावट यामुळे प्रत्येक ठिकाणी एक वेगळंच सौंदर्य निर्माण होतं. नाताळचा लाल, हिरवा, पांढरा रंग संपूर्ण वातावरणाला उत्सवी खूप आणि चैतन्य देतो. या सणाचे सर्वात आकर्षक वैशिष्ट्य म्हणजे ख्रिसमस ट्री. लोक आपल्या घरात एक सुंदर झाड उभे करतात आणि त्यावर रंगीत दिवे, तारे, घंट्या, फुलमाळा आणि भेटवस्तू लटकवतात. घरातील छोट्या मुलांसाठी हा सण म्हणजे अनोखा आनंद असतो. त्यांना सांताक्लॉजची भेटवस्तू मिळेल या उत्सुकतेने ते संपूर्ण रात्र जागतात. सांताक्लॉज हा लाल कपड्यातील पांढऱ्या दाढीचा हसतमुख आजोबा जो चांगल्या मुलांना गिफ्ट देतो अशी सर्वत्र मान्यता आहे. काही कुटुंबात आई वडील गुपचूप गिफ्ट देऊन मुलांच्या चेहऱ्यावर आनंदाची फुलं फुलवतात. नाताळच्या पूर्वसंध्येला म्हणजेच ख्रिसमस इव्हला चर्चमध्ये विशेष प्रार्थना, मिस्सा आणि भजनांचा कार्यक्रम होतो. लोक शांततेसाठी, प्रेमासाठी आणि समाजातील ऐक्यासाठी प्रार्थना करतात. येशू ख्रिस्ताने दिलेल्या क्षमा, दया, प्रेम, सेवा आणि त्यागाच्या संदेशांची आठवण या दिवशी अधिक जपली जाते.
ख्रिस्ताचा जन्म म्हणजे मानवजातीला प्रेम, संयम आणि शांततेचा मार्ग दाखवणारी घटना. त्यामुळे नाताळचा दिवस हा केवळ सण नसून मानवतावादी संदेश देणारा दिवस आहे. नाताळच्या काळात एकमेकांना ख्रिसमस कार्ड देतात, शुभेच्छा संदेश पाठवतात आणि आप्तस्वकीयांच्या भेटीस जातात. समाजात प्रेम आणि बंधुभाव वाढवण्याचा हा सुंदर मार्ग आहे. अनेक लोक अनाथालय, वृद्धाश्रम आणि रुग्णालयांना भेट देतात. त्या लोकांना मिठाई, कपडे, खेळणी किंवा गरजेच्या वस्तू देऊन त्यांच्यासोबत आनंद वाटतात. या सणाचा खरा अर्थ म्हणजे आनंदाचे वाटप. नाताळ समाजाला दा दान, मदत आणि सहानुभूतीची शिकवण देतो. नाताळच्या दिवशी घराघरात विशेष चविष्ट पदार्थांची रेलचेल असते. Cake, cookies, pudding, plum cake, chocolates, पारंपरिक पदार्थांची मेजवानी असते. भारतातही नाताळचे खास पदार्थ वेगवेगळ्या राज्यात वेगळे आढळतात. कोकणात कुर्लिओ, गोव्यात बेरकेल, केरळमध्ये अप्पम आणि उत्तर भारतात विविध प्रकारचे मिठाईचे पदार्थ केले जातात. सर्व कुटुंब एकत्र येऊन जेवण करतात, गाणी म्हणतात आणि आनंदाने वेळ घालवतात. कुटुंबियांना एकत्र आणणारा असा हा सण खरोखरच अनोखा आहे. शाळा, महाविद्यालय आणि विविध संस्था नाताळ निमित्त कार्यक्रमाचे आयोजन करतात. काही ठिकाणी नाताळ मेळा भरवला जातो. लहान मुलं सांताक्लॉजचा पोशाख करतात, गाणी म्हणतात, नाटिका सादर करतात. त्या कार्यक्रमांमुळे समाजात आनंदाचं, सहकार्याचं वातावरण तयार होतं. नाताळची गाणी म्हणजे सणाचे आणखी एक महत्त्वाचे आकर्षण. Jingle bell, silent night, joy to world, joy to the world यांसारखी गाणी सगळीकडे घुमत असतात. आजच्या डिजिटल युगात नाताळाचे स्वरूप थोडे बदलले आहे. ऑनलाईन शुभेच्छा देतात, व्हिडिओ कॉलद्वारे कुटुंबियांना भेटतात आणि सोशल मीडियावर उत्सवी पोस्ट टाकतात. तर ही या सणाचा मूळ संदेश कायम आहे: प्रेम, शांतता आणि एकात्मता. नाताळचा आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे आशेचा संदेश. येशूचा जन्म म्हणजे जगातील अंधार दूर करून आशेचा दिवा लावणारी घटना. त्यामुळे प्रत्येक वर्षी नाताळ आपापल्या आपल्याला सांगतो की संकटे कितीही असली तरी प्रेम, श्रद्धा आणि सत्य यांच्या उजेडाने आयुष्य पुन्हा उजळून निघते. समारोप म्हणून सांगायचे तर नाताळ हा फक्त एका धर्माचा सण नाही, तो जगभरातील सर्व लोकांची भावना आहे. हा सण आपल्याला प्रेमाची, क्षमेची, दयाभावाची आणि मानवतेची शिकवण देतो. एकमेकांसोबत आनंद वाटताना, समाजातील दुर्बल दुर्बल घटकांना मदतीचा हात देताना नाताळचा खरा आनंद अनुभवता येतो. म्हणूनच नाताळ हा सण आपल्याला चांगल्या मनुष्यत्वाकडे नेणारा आणि प्रेमाचा प्रकाश पसरवणारा असा सुंदर दिवस आहे.
अशा प्रकारे नाताळ ह्या सणाविषयीची माहिती, निबंध आपण पाहिला. तुम्हाला हा सण आवडतो का? तुम्हाला आजची ही माहिती आवडली का? ही जर माहिती आवडली असेल तर या माहितीला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असेल चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.